आज या ठिकाणी आपण यासाठी आलो की या देशाचे सर्वोच्च सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती तिवारी नावाच्या एक देशद्रोही वकिलांनी त्यांच्या दालनामध्येच चप्पल फेकण्याचा किंवा कागद फेकण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्यांना अपमानित करण्याचा प्रकार केला आहे, याचा निषेध व्यक्त करावा त्यासाठी आज इथे आपण आंदोलन करीत आहोत. आजच्या खरं म्हणजे गवई साहेब हे बाबासाहेबांच्यावरती नितांत निष्ठा असणारे एक वकील आहेत. त्यांना रासू गवई साहेबांचा वारसा होता आणि त्यामुळं ज्या तिवारीने त्यांच्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न केला त्यानंतर ते अजिबात विचलित झाले नाहीत. आणि भूषण गवई साहेबांनी व्यक्तिगत पातळीवर त्यांनी त्यांची भूमिका घेतली असेल तर तमाम भारतीयाचा अपमान आहे. ज्यांचा ज्यांचा संविधानावर विश्वास आहे अशा संविधानाचा देखील त्यांनी अपमान केला आहे, देशाचा अपमान केला आहे. ज्या राष्ट्रपतींना सर न्यायाधीश शपथ देतात अशा एका मोठ्या माणसाचा इथे अपमान करणं याच्या पाठीमागे फक्त तो एकटा तिवारी नाही. आमची मागणी आहे या तिवारीच्या पाठीमागं कोण जातीवादी कोण मनुवादी आहेत त्याचा शासनाने या ठिकाणी निषेध म्हणजे शोध घ्यावा. या ठिकाणी पंतप्रधान मोदी, बाळासाहेब आंबेडकर, रामदास आठवले यांनी आपला निषेध व्यक्त केलेला आहे, परंतु या देशाचे गृहमंत्री यांनी अद्यापपर्यंत निषेध व्यक्त केलेला नाही. ही चिंतेची बाब आहे, कारण तुम्ही आश्वास बोललं पाहिजे. या देशामध्ये जी अराजकता निर्माण झालेली आहे तर ती आपल्याला अशी ठेवायची आहे का? जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये आपल्याला लढाई लढवायची आहे का? तेव्हा या आंदोलनाच्या माध्यमातून हे कळावं म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलो. मी.